नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेटवडगावमधून. नित्यनेमाने योग साधना केल्यास दैनंदिन जीवनातील ताण व त्रास कमी करता येतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय प्राचीन योग साधनेचे महत्त्व अधोरेखित झाल्यामुळेच आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करीत आहोत. योग म्हणजे मन आणि शरीर यांचा एकत्रित करण्यासाठी केलेली साधना होय. शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी योग साधना आवश्यक आहे, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल अकॅडमीमधील आदर्श गुरुकुल विद्यालय व junior college, Green Valley Public School आणि गुरुकुल प्राथमिक विभाग व ग्रीन व्हॅली प्राथमिक विभाग यांच्या वतीने दोन हजार तीनशे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. डॉक्टर दत्तात्रय घुगरे पुढे म्हणाले की दोन हजार वीस साली या आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये शिवजयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी एक लाख चार हजार चारशे चव्वेचाळीस सूर्यनमस्कार घातले. या उपक्रमाची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. याचा सार्थ अभिमान आम्हाला वाटतो, त्यांनी यावेळी नमूद केले. यावेळी मुख्याध्यापिका सौ महानंदा घुगरे म्हणाल्या की निरोगी आरोग्य व मनशांती प्राप्त करण्यासाठी योग साधना सातत्याने व नित्यनेमाने करणे आवश्यक आहे. शरीराचा व मनाचा सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी योगासन अत्यावश्यक आहे. यावेळी पूरक शारीरिक हालचाली, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम, दंडस्थिती, बैठे स्थिती, शवासनस्थेतील त्रिकोणासन, ताडासन, शवासन, पर्वतासन, नौकासन इत्यादी आसन सादर करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे व मुख्याध्यापिका सौ महानंदा घुगरे, मुख्याध्यापक व्ही एस डोईजड, पर्यवेक्षक एस जी जाधव, प्रशासक एस ए पाटील, गुरुकुल प्राथमिक विभाग प्रमुख एम एस चौगुले यांच्या उपस्थितीत जिमखाना प्रमुख Narendra Kupekar, S S Madane, V R Patil यांनी विविध योगासन सादर केली. या जागतिक योग दिनानिमित्त तेवीसशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
आदर्श गुरुकुल अकॅडमीच्या अंतर्गत आदर्श गुरुकुल विद्यालय व junior college, Green Valley Public School, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा असं एकंदरीत दोन हजार तीनशे विद्यार्थ्यांनी आज हा अकरावा जागतिक योग दिन साजरा केला.
मित्रांनो, खरं पाहिलं तर आज विद्यार्थ्याची शारीरिक क्षमता जर वाढवायची असेल तर विद्यार्थ्यानं योगासनं केली पाहिजेत, सूर्यनमस्कार घातले पाहिजेत आणि मैदानावर जाऊन व्यायाम सुद्धा केला पाहिजे. आणि यासाठी या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्याला व्यायामाचं महत्त्व समजून सांगण्याचं काम आम्ही करतोय. आज दोन हजार तीनशे विद्यार्थी एका ठिकाणी मैदानावर खूप चांगल्या पद्धतीनं योगासनं घालताना मला अतिशय आनंद होतोय. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांच्यामध्ये सामाजिक, भावनिक, शारीरिक, मानसिक सर्व पद्धतीचा विकास झाला पाहिजे यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असतो. खरं तर दोन हजार एकोणीसला शिवजयंतीचं औचित्य साधून या शाळेतील चारशे विद्यार्थ्यांनी प्रत्येकी दोनशे एकसष्ट प्रमाणे सूर्यनमस्कार घातले आणि एक लाख चार हजार चारशे चव्वेचाळीस सूर्यनमस्कार घालून शिवजयंती साजरी केली. असा हा आगळा वेगळा उपक्रम करून खरं तर व्यायामाला, सूर्यनमस्काराला आणि योगासनाला महत्त्व देण्याचं काम आणि त्याचबरोबर अशा वेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी करता येते हे समाजाला शिक्षण देण्याचं काम हे संकुल आज करताना दिसतंय. त्याचबरोबर या संकुलामध्ये आज बावीस प्रकारचे खेळ इथं घेतले जातात. खेळाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना तयार केलं जातं. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार करण्याचं काम या संकुलामध्ये होत आहे. मला निश्चितपणे खात्री आहे, भविष्यात या शाळेचा खेळाडू ऑलिम्पिकमध्ये सुद्धा सहभागी होईल, पण त्याही पुढे जाऊन समाजातला एक सदृढ नागरिक म्हणून हा या शाळेचा विद्यार्थी पुढे येईल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.